आदरणीय लोकप्रतिनिधी म्हणतायत आम्ही 1000 कोटी रुपये आणले, आम्ही 1200 कोटी रुपये आणले, तर ते कुठे गेले आपल्याला माहिती नाही, कामाचा पत्ताच नाही. माची ठेकेदार यांचेच भाऊ ठेकेदार अशा पद्धतीने काम करतायत, कशा पद्धतीने काम होतील सांगा ना.
आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून karjat खालापूर मतदारसंघात अनेक विकास कामांसाठी 1000 कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेचा निधी आलेला आहे. चला घडवूया नंदनवन, karjat खालापूर नंबर 1 असं म्हणत आमदार महेंद्र थोरवे शासनाच्या नवनवीन योजनांच्या माध्यमातून मतदारसंघात विकासाची गंगा वाहती ठेवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. दुसरीकडे सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली rashtravadi काँग्रेसच्या गावभेटी सुरू असून जनता त्यांच्या समस्या सुधाकर घारे यांच्यासमोर मांडत आहे. सामान्य जनतेशी सुधाकर घारे संवाद साधत प्रतिक्रिया देत आहेत. तालुक्यात मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई आहे. आपण कित्येक वर्ष 100हून जास्त गावात विनामूल्य टँकरनं पाणी पुरवठा करतो, पण तो कायमस्वरूपी पर्याय नाही. अजूनही पाणी टंचाई दूर होत नाही. लोकप्रतिनिधी म्हणतात 1000 कोटींहून अधिक निधी आणला, मग तो गेला कुठे? सगळे कॉन्ट्रॅक्टर ह्यांचेच आहेत असं म्हणत सुधाकर घारे यांनी पुन्हा एकदा आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर जहरी टीका केलेली आहे.
अनेक महिलांनी माझ्याकडे समस्या मांडल्या, भाऊ आमच्याकडे पाण्याची समस्या आहे, भाऊ आमच्याकडे पाण्याची समस्या आहे. त्यांना 2017 पासून मी जिल्हा परिषदेचा सदस्य झालो, त्या दिवसापासून आपण आजपर्यंत 100हून अधिक गावांपर्यंत स्वखर्चाने आपण टँकरची व्यवस्था करतोय. त्या त्या गावामध्ये टँकर पाठवून गावामध्ये पाण्याच्या महिलांच्या डोक्यावरचा हंडा उतरवण्याचं आपण काम करतोय. पण टँकरनी आपण जर पाणी पुरवठा केला तर छोटू दादा, हा टँकरचा पाणी पुरवठा हा परमनंट स्वरूपाचा आहे का? आपल्याला पुढच्या काळामध्ये आपला मतदारसंघ हा टँकर मुक्त करायचा आहे, त्यासाठी आपल्याला निवडणूक लढवायची आहे. तर आपण काम करत असताना आपल्याला आदरणीय लोकप्रतिनिधी म्हणतायत आम्ही 1000 कोटी रुपये आणले, आम्ही 1200 कोटी रुपये आणले, तर ते कुठे गेले आपल्याला माहिती नाही, कामाचा पत्ताच नाही, बरोबर ना? ती कामं त्यांच्या घरी गेली तर यांचेच माची ठेकेदार, यांचेच भाऊ ठेकेदार अशा पद्धतीने काम करतायत, कशा पद्धतीने काम होतील सांगा ना. आपण आशू शेट्टी मगाशी विषय काढला, आपल्या तालुक्यामध्ये रोजगारासाठी काही आपल्याकडे संधी नाहीये, पण ती संधी उपलब्ध करणं हे आपल्यासाठी खूप महत्वाची गोष्ट आहे. परंतु आपल्या मतदारसंघामध्ये जितकी मोठी इंडस्ट्रीज आहे तितकी मोठी इंडस्ट्रीज मला वाटते कुठल्या मतदारसंघात असेल मला असं वाटत नाही. परंतु त्या मतदारसंघामध्ये आपण गेलो, प्रत्येक कंपनीमध्ये ठेका कोणाचा असेल, तर महाशयांचा कॉन्ट्रॅक्ट कोणाचा असेल तर महाशयांचं, महाशयांचं, मामांचं, हे सगळ्यांचं कॉन्ट्रॅक्टच कॉन्ट्रॅक्ट, एकही माणसाला रोजगार देण्याचं काम केलं नाही. पुढच्या काळामध्ये आपल्या तालुक्यात सुद्धा शेतीपूरक MIDC कशा पद्धतीने आणता येईल, आपल्याला रोजगार कशा पद्धतीने त्यांना देता येईल, यासाठी सुद्धा आपल्याला प्रयत्न करायला लागणार आहे. आपण सर्वजण पुढच्या काळामध्ये rashtravadi congress पार्टीचा विचार करून येणाऱ्या निवडणुकीसाठी आणि आपल्याला आपल्या सर्वांच्या विचाराचा आमदार निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी आजपासून कामाला लागावं. माझ्या महिला भगिनींना मी विनंती करेन.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.